दुर्दैव आहे मला समजत नाही महाराष्ट्रात काय होते वारंवार तुम्ही बघताय मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सा सार्थ अभिमान पण गेल्या काही दिवसात अशा का घटना होत आहेत की तुम्ही बघा सगळे जे रिपोर्ट्स येतात म्हणजे बीडची घटना असेल परभणीची घटना असेल आता पुण्याची घटना असेल तुम्ही बघा सगळ्या मध्ये हा सगळा जो ओनेस किंवा अकाउंटेबिलिटी कुणावर येतली आहे किंवा उशीर झाला किंवा काही याचित झाले हे दुर्दैवाने हे पोलिसांवरच का थपका पडतो परभणी बीड पुणे आणि किती अजून तुम्हाला अशी उदाहरणं दिली महाराष्ट्रामध्ये त्यामुळे नक्की ज्या खात्याचा ज्या पोलिसांचा मला सार्थ अभिमान आजही आहे त्याच्या गॅप्स का येत आहेत ह्याचा अभ्यास करण्याची गरज आहे मला विचार सारखंच हे खापर सगळं पोलिसांवरच काय म्हणजे काय गॅप काय का कारण काय आहे की एवढी चांगली पोलीस यंत्रणा जी आपली होती आजही आहे माझ्या अपेक्षा त्यांच्याकडून का मला सुरक्षित वाटतं या राज्यात पण मग ही गॅप सारख्या प्रत्येक सरकारी रिपोर्ट मध्ये प्रत्येक वेळी ठपका हा पोलिसांवरच का ठेवला जातो याचा काहीतरी अभ्यास कोणीतरी केला पाहिजे